हॅलो मैत्रिणींनो, priti Creation & vlog तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, diwali येत आहे. दिवाळीकरिता आपल्याला एक कंदील बनवायचा आहे. अशीच एक भन्नाट आयडिया घेऊन मी हा व्हिडिओ आणलेला आहे. मैत्रिणींनो, diwali येत आहे. दिवाळीसाठी आपल्याला होममेड हँडमेड कंदील कसं बनवायचं याबद्दल मी या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे मी हा एक असं कंदील बनवलेला आहे. या उलनबद्दल तर मी तुम्हाला खूप सविस्तर माहिती दिलेली आहे माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, हे होममेड कंदील कशा प्रकारे बनवायचं आहे याची सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मैत्रिणींनो, तो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि असं होममेड कंदील बनवा आणि diwali साजरी करा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आता सुरू करू.
मैत्रिणींनो, आपण आज बनवणार आहोत उलनपासून आकाश कंदील. त्याकरिता मी एक डब्बा घेतलेला आहे, जे आपल्या घरी काही आपण यूज करतो, सामान आणतो आणि फेकून देतो, तशातलाच एक डब्बा घेतलेला आहे. माझ्याकडे हा एक डब्बा आहे, हा काचेचा ग्लास आणलेला होता त्याकरिता हा एक डब्बा आहे आणि हा एक आहे. तर मैत्रिणींनो, मी थोडंसं मीडियम साईजचं आकाराचा एक डब्बा घेत आहे. त्यानंतर घेतल्यानंतर वरच्या बाजूने तर आपल्याला इथे लाईट जाण्यासाठी ते एक होल करायचं आहे, ते तुम्हाला मी पूर्ण सविस्तर नंतर सांगते. पण त्याआधी जिथे आपल्याला उलन काम करायचं आहे, उलननी आपण हा आकाश कंदील बनवणार आहोत. त्याकरिता आपल्याला लागणार आहे वेगवेगळ्या कलरचे उलन, त्याच्यानंतर ग्लूगन आणि ह्याच्यावर आपल्याला आधी आपल्याला चाकूनी असे पूर्ण थोडं थोडं भाग कसा कट करून घ्यायचा आहे, कारण की आतमध्ये जे लाईट राहील त्याचं उजळ बाहेर यायला पाहिजे म्हणून. हे आपल्याकडे चाकू आहे, मी चाकूनी करत आहे. जर तुमच्याकडे पेपर कटर या कार्डबोर्ड कटर असेल त्याच्याने तुम्ही करा, ते माझ्याकडे नाही आहे म्हणून मी चाकूनी करत आहे. तर हे सर्वप्रथम आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे, थोडं थोडं म्हणजे याच्यातील थोडं थोडं भाग आपल्याला असं कट करून घ्यायचा आहे, त्यामुळे आतमधलं असं उजळ आपल्याला बाहेर दिसलं पाहिजे. आणि त्यानंतर हे पूर्ण असं कट लावून घ्यायचं आहे चारही बाजूनी, या बाजूनी, या बाजूनी, या बाजूनी, या बाजूनी. त्यानंतर आपल्याला यावर उलननी काम करायचं आहे आणि तुम्हाला जे कलर आवडतात त्या कलरचं तुम्ही इथे उलनचं कलर कॉम्बिनेशन वापरू शकता. तर चला तर मैत्रिणींनो, मी पूर्ण हे आता असं कट करून घेते आणि तुम्हाला जितकं जवळजवळ पाहिजे तितकं तुम्ही त्या हिशोबाने असं कट करू शकता. आणि हे खालचं जे पोर्शन आहे ते पण आपल्याला पूर्ण असं ओपन ठेवायचं आहे, ठीक आहे. तर मी आता पूर्ण इथे कट लावून घेते. मैत्रिणींनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते तुम्हाला. हे जे आतमधलं जे, अ, हे कवर राहते खोक्याचं, हे आपल्याला कट करायचं आहे आतमधलं. आणि जिथे जिथे आपल्याला हे निघत चाललेलं आहे तिथे आपल्याला थोडं सेलोटेपनी याला पक्क करत जायचं आहे. तर हे जे आतमधलं जे भाग आहे, खोक्याच्या आतमधलं जे भाग आहे, वरच्या भागाला तर आपण अशा लाईन देतच आहोत. त्यानंतर हे जे आतमधलं जे भाग आहे याला आपल्याला कैचीने कट करायचं आहे. फक्त आपल्याला एकच लेअर ठेवायची आहे आणि त्या पण लेअरला आपण चाकूच्या साहाय्याने कट केलेलं पाहिजे, तेव्हाच ते आपलं आकाश कंदील छान दिसेल. हे सगळं आतमधलं आपल्याला असं कार्डबोर्ड कट करायचं आहे, ठीक आहे. आणि जे आपल्याला, अ, निघत चाललेलं आहे त्याला सेलोटेपनी आपल्याला कट करत जायचं आहे. ते डिपेंड करते की तुम्ही कुठल्या सामानाचा डबा घेताय. हे मी ग्लासचं घेतल्यामुळे इथून हे ओपन आहे, ठीक आहे. आपण दुसऱ्या सामानाचं घेतलं तर ते इकडनं आणि इकडनं ओपन राहते, ठीक आहे. तर आपल्याला हे आता साम-, बघायचं आहे की आपण कुठल्या सामानाचा खोका घेतो आणि हे घेतल्यानंतर ते इतकं झालं तर मला इथे सेलोटेपनी याला पक्क करायचं आहे, ओके.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की हे माझं कार्डबोर्डचं जे काम आहे, जे बेस आहे कंदीलचं, ते मी पूर्ण असं रेडी केलेलं आहे. हे जे भाग आहे वरच्या साईडला, कारण की याच्यामध्ये आपल्याला लाईट हँग करायचा आहे, ठीक आहे, त्यामुळे मी असं कट केलेलं आहे. हे तुम्ही लक्षात घ्या, ठीक आहे. हे खूप इम्पॉर्टंट आहे, नाहीतर मग माहिती पडलं की लाईट कुठे लटकवायचं, त्याच्यामुळे इथे वायर बांधायसाठी हे एक भाग ठेवलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर मी हे पूर्ण असं कट करून घेतलेलं आहे, जिथे सेलोटेपचा पण मी सपोर्ट घेतलेला आहे खूप ठिकाणी जिथे मला वाटत आहे तिथे. आता यानंतर मी यावर उलनचं काम चालू करत आहे. ओके, चला तर मग मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे व्हिडिओमध्ये की मी कार्डबोर्डवर हे आपलं उलनचं लेअर लावत आहे, ठीक आहे. हे पूर्ण मी ज्या कॉम्बिनेशनचं तुम्हाला घ्यायचं आहे त्या कॉम्बिनेशनचं तुम्ही घेऊ शकता, अदरवाईज तुम्हाला जी डिझाईन बनवायची आहे ती तुम्ही बनवू शकता. मला हे सिम्पल आणि सोबर छान वाटत आहे तर मी अशा टाईपचं कंदीलला उलन लावत आहे, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला उलन लावत लावत गेल्यानंतर आपल्याला खाली लटकनसाठी जितकं उलन, जितकं सेंटीमीटर तुम्हाला सोडायचं आहे तितकं तुम्हाला कट करून पुन्हा दुसऱ्याने उलनचं काम सुरू करायचं आहे, ठीक आहे. सो लावल्यानंतर सोबतच आपल्याला खालच्या लटकनसाठी उलन कट करायचं आहे, ठीक आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे समजत असेल की मी कसं काम करत आहे उलनचं, ठीक आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ तर बघत आहे, त्यावर कमेंट पण करत आहे मैत्रिणींनो, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब पण करा सोबतच. चॅन तुम्ही चॅनल सबस्क्राईब केल्याने मला मोटिवेशन मिळते आणि आणखी छान नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार मी तुमच्याकरिता, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की मी हे आपल्या कंदीलचे तीन पार्टचे उलन लावून घेतलेलं आहे, ठीक आहे. तुम्ही बघू शकत आहे मी अशा कलरचं मल्टी कलर कंदील असं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ठीक आहे. आता आपल्याला एक पार्ट मी तुमच्यासोबत करणार आहे. मैत्रिणींनो, हे करताना आपण जेव्हा हे ग्लू गन ग्लू लावल्यानंतर जे उलन लावत आहोत, हे असं उलन लावल्यानंतर हे आपल्याला आतमधून असं सपोर्ट देऊन याला छान असं आपल्याला चिपटवायचं आहे, ठीक आहे. हे आतमधल्या भागातून आपल्याला याला सपोर्ट द्यायचा आहे. मैत्रिणींनो, हे खूप झटपट बनणारं आकाश कंदील आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. यावेळेस आपल्या घरासमोर युनिक असं कंदील तुम्ही होममेड हँडमेड कंदील असं तुम्ही लावा अशी माझी इच्छा आहे. जर आपल्याकडे टॅलेंट आहे तर आपण का नाही यूज करायचं मैत्रिणींनो, तुम्ही नक्की ट्राय करा हे कंदील. तुमच्याकडे इतकं उलनचा कलर नसेल, इतके जास्त व्हेरायटी नसेल तर तुमच्याकडे जे एक दोन तीन चार उलनचे कलर आहेत त्यामध्ये तुम्ही हे कंदील बनवण्याचं नक्की ट्राय करा. तुम्ही यामध्ये जे बॉक्स आहे ते छोटं पण तुम्ही घेऊ शकता. मी एकदम छोटं पण नाही, एकदम मोठं पण नाही, मीडियम साईज असं बॉक्स यूज केलेला आहे. बघू शकत आहे मैत्रिणींनो.
मैत्रिणींनो, मी हे आता पूर्ण इतकं पार्ट छान असं सेलोटेपने आधी मला थोडं चिपकवायचं आहे, त्यानंतर हे पूर्ण असं उलनचं काम करायचं आहे. ठीक आहे, मी आता हे इतकं कंप्लीट करते. व्हिडिओ तुम्ही असेच बघत राहा. यामध्ये खाली मी आणखी एक पुन्हा गोष्ट लावणार आहे, ती पण तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज मला सपोर्ट करा. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की माझं उलनचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला यामध्ये लाईटसुद्धा लाव-, लावून दाखवणार आहे. ठीक आहे, त्यानंतर, अ, मी असं विचार करत आहे की ही जी एक पट्टी आहे एक असं वर्ण द्यायची काय, तुम्ही सांगा मैत्रिणींनो कशी दिसत आहे ही अशी पट्टी. मैत्रिणींनो, मी आकाश कंदीलला वर्ण अशी एक पट्टी देत आहे, बघू शकत आहे तुम्ही. ठीक आहे, या पट्टीला मी इथनं असं आता शिवून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असणार. तुम्हाला न-, नाही द्यायची इच्छा असेल तर तुम्ही नाही देऊ शकत. मला आकाश कंदीलला छान लुक आणण्यासाठी ही एक अशी मी पट्टी देत आहे आणि त्या पट्टीला मी शिवून घेत आहे. मजबूत करण्यासाठी मी त्या पट्टीला असं छान असं दोन तीनदा असं शिवून घेते आणि सोबतच ग्लूगननी चिकटवून पण घेणार आहे आणि सो-, शिवत पण आहे. ठीक आहे, त्याचप्रमाणे मी इथे सुद्धा एक, इथे सुद्धा एक अशी पट्टी देणार आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, मी इथे लटकन सुद्धा, लटकनला अजून मिरर सुद्धा लावणार आहे आणि सोबतच थोडं मिरर वर्क पण करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे वरची मी पट्टी शिवलेली आहे, सोबतच मी खाली पण एक पट्टी दिलेली आहे, ती पण मी शिवून घेत आहे. पट्टी असं दिल्याने कंदीलला छान लुक येत आहे, त्यामुळे तुम्ही छोटी का नसेल पण एक पट्टी द्याल तर कंदीलला छान लुक येईल. ही टीप समजून तुम्ही फॉलो केलं, केलं तरी चालेल मैत्रिणींनो. आणि जितकं आपण सुई दोऱ्याचं यूज करू तितकं आपलं काम पक्कं होते. मैत्रिणींनो, आता आपल्याला एक एक असं मिरर, अ, लावून घ्यायचं आहे. बघू शकत आहे तुम्ही, यांनी रात्रीच्या वेळेस छान लुक येईल. आता आपल्याला समजत नाही आहे लाईट प्रकाशात, पण यांनी रात्रीच्या वेळेस फार छान असं लुक येईल आपल्या कंदीलला. हे आपल्याला चार पण साईडला असं, अ, मिरर ला-, लावून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो बघा, मी असं गॅप ठेवलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. त्यामुळे आपल्या लाईटचा प्रकाश असं इत-, यातनं थोडंसं बाहेर रिफ्लेक्ट होण्याकरता मी ते असं थोडं थोडंसं गॅप ठेवलेलं आहे. मैत्रिणींनो, मी आता हे इथे काटाला असं मिरर लावणार आहे. माझ्याकडे मिरर थोडं कमी आहे, त्यानुसार मी तीन तीन चार चारच असं ॲड करणार आहे. बघू शकता हे असं लावायचं आहे, काटाला ग्लू लावून आपल्याला मिररला असं छान प्रेस करायचं आहे.
तुम्हाला व्हिडिओमध्ये छान प्रकारे दिसत असेल. ठीक आहे मैत्रिणींनो, तुम्हाला मी यामध्ये लाईटसुद्धा लावून दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला ज्या पण कलरला लावायचा आहे मिरर, तुम्ही त्या कलरला असं अटॅच करू शकता. ठीक आहे मैत्रिणींनो, हे बघू शकताय माझं आता मिरर वर्क पूर्ण झालेलं आहे.
मैत्रिणींनो, मी तुम्हाला यामध्ये लाईटसुद्धा दाखव लावून दाखवलेला आहे. हे आता उजेड असल्यामुळे तितकं छान असं लुक येत नाही आहे, पण रात्रीला याचं खूप छान असं लुक येणार आहे. तुम्ही हे नक्की ट्राय करा. मी घरचे सगळे लाईट्स बंद केलेले आहेत, तरी पण इतकं जास्त त्याचं छान लुक येत नाही, पण डेफिनेटली रात्रीला खूप छान याचं लुक येणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.